गगनबावडा तालुक्यातील अणदूर इथल्या Kolhapur पद्धतीच्या बंधाऱ्याजवळ करणी भानामती केल्याचा प्रकार उघडकीला आलाय. या घटनेनं अणदूर शेनवडे परिसरात एकच खळबळ उडाली असून या घटनेची सखोल चौकशी करून संबंधितांवर गुन्हा नोंद करावा अशी मागणी होतीये. गगनबावडा तालुक्यातील अणदूर हे Kolhapur जिल्ह्यात पर्यटनाच्या दृष्टीनं प्रसिद्ध ठिकाण आहे. या परिसरात पर्यटकांची सतत वर्दळ असते. शेनवडे अणदूर बंधाऱ्याच्या परिसरात शेनवडे गावातील काही युवक मासे पकडण्यासाठी गेले असता तिथं भानामती केल्याचा प्रकार उघडकीस आला. हा प्रकार कुंभी नदीजवळ असल्यानं या ठिकाणी नागरिकांची वर्दळ कमी असते. त्याचा फायदा घेत कोहळा या फळावर एका युवक आणि युवतीचं चित्र काढून भानामती वशीकरण केल्याचं त्या तरुणांना आढळलं. या घटनेमुळं अणदूर शेनवडे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून करणी भानामतीच्या चर्चा रंगू लागल्या आहेत. दरम्यान या घटनेची सखोल चौकशी व्हावी, भविष्यात असे प्रकार कुठेही घडू नयेत यासाठी संबंधितांवर अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी पंचक्रोशीतील नागरिकांमधून होत आहे.